सोलापूर महानगरपालिका सोलापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस या सर्वंट सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट आणि कर्मचारी अधिकारी यांच्या वतीनं दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इंद्रभवन सोलापूर महानगरपालिका येथे माजी अध्यक्ष पद्मावती इंगळे कांबळे व सौ वंदनाताई कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावर्षी अध्यक्षपदाचा मान सौ अंजली काकडे यांना मिळाला. यावेळी प्रमुख उपस्थितीत मान्यवर डॉक्टर सुवासिनी वाळवेकर आणि डॉक्टर संजीव मुरुमकर साहेब, क्रांती युनियनचे अध्यक्ष लिमराज जेटीथोर उपस्थित होते. दोन हजार पंचवीसचे नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष अंजली काकडे, उपाध्यक्ष रवींद्र सरबगौड, श्रीकांत भंडारे, खजिनदार सतीश नागटिळक, सहखजिनदार दत्ता मस्के, ऑडिटर वनिता साठे, सचिव हेमलता टोनपे, कार्याध्यक्ष सचिन आवारे, कार्यक्रम प्रमुख शीलरत्न दुड्डे, प्रमुख सल्लागार उत्तम कसबे, बाळासाहेब गोतसुर्वे, सुनील भालेराव, शुभम रणखांबे, उमेश गायकवाड, अजय जाधव, केतन सुरवसे, गणेश गायकवाड, उमेश वाघमारे, परवेज शेख, दीपक उबाळे, संजय खरटमल, आकाश दुपारगुडे, आदित्य माशाळकर, सिद्धेश्वर डोळसे, प्रीती शिरवळकर, क्षमा डबीर, मनीषा ठाकूर, संगीता गुरव, संगीता वैद्य, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, बसवेश्वर महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, असं सर्व कर्मचारी मिळून गुण्यागोविंदांना प्रत्येक वर्षी या महामानवाच्या जयंती उत्सव सर्वांच्या माध्यमातून साजरी करत आहोत. तर एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त यावर्षी देखील आपण एक संकल्पना आखली की या जयंतीच्या माध्यमातून सामाजिक काम देखील आपल्या हातातनं झालं पाहिजे आणि नूतन पदाधिकाऱ्यांची निवड आणि पुढचा या जयंतीनिमित्त काय करायचं या चर्चाकरिता आजची ही मीटिंग आयोजित केलेली आहे.